नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता जे काही शलाका मर्डर प्रकरण आहे तर त्याचे आरोप मात्र आता सात्विक फॅशनशी जोडले गेलेले आहेत. म्हणजे आता याचा खरा गुन्हेगार हा अर्णव राजेशिर्के आहे हे मात्र आता मीडियासमोर आलेलं आहे आणि हे सर्व केलेलं राकेशने आहे. राकेशने आपल्याला वाचवण्यासाठी सगळं काही अगदी अर्णववर ढकलून दिलेलं आहे. त्यानंतर मात्र आता मीडिया मात्र मोर्चा घेऊन अर्णवच्या ऑफिससमोर येतात तर शिर्के लगेच अर्णवला फोन करून या सगळ्या प्रकाराबद्दल सांगतात. अर्णव म्हणतो की नक्की काय झालं आणि ते कशासाठी आलेत. तेव्हा शिर्के सांगतात की आता शलाका मर्डर प्रकरण जे काही आहे त्याबद्दल आता त्यांचं असं म्हणणं आहे की आता हे मर्डर आहे तर ह्याच अगदी अर्णव राजेशिर्के यांनी केलेलं आहे. तर तेव्हा आता अर्णवला हे ऐकल्यानंतर धक्का बसतो आणि अर्णव ईश्वरी घाईने ऑफिसमध्ये येतात. गाडीतून जात असताना मात्र त्यांना हे सर्व काही समजते आणि आता तेथे आल्यानंतर जे काही रिपोर्टर आहे तर ते अर्णववर अगदी आरोप करतात. अर्णव राजेशिर्के, आता हे जे काही प्रकरण आहे हा मर्डर आहे तर तो तुम्ही केला नसेल ते कशावरून आणि आता ह्या सगळ्या प्रकरणाचा जो काही अगदी संबंध आहे तर तो सात्विक फॅशनचे म्हणजे आता तुम्ही येथील जे काही आता एम्प्लॉई आहे तर तिचा खून केलेला आहे आणि ते सगळं काही अगदी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे आरोप मात्र जेव्हा आता ह्या अर्णववर होतात तर अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. घरातील सगळेजण तेथे आलेले आहेत त्यांनासुद्धा धक्का बसतो. आता जे काही रिपोर्टर आहे तर ते अर्णवच्या तोंडाला काळं लावण्यासाठी आता तेथे त्या बायकांना सांगतात. तेव्हा त्या बायका मात्र अर्णवच्या तोंडाला काळं लावायला पुढे येतात तर ईश्वरी आता धावत येऊन अर्णवला तेथून वाचवते आणि त्या बायकांना कडक शब्दात नक्की खरं काय आहे त्याबद्दल उत्तर देते. तर मित्रांनो, पुढे नक्की काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.